10 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधम मामास 5 दिवसांची पोलीस कोठडी. शिये येथील रामनगर परिसरात राहणाऱ्या 10 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधम मामास KOLHAPUR न्यायालयात हजर केला असता त्याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. शिये तालुका करवीर येथील रामनगर परिसरातून 10 वर्षीय परप्रांतीय मुलगी बुधवारी दुपारपासून बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. 10 वर्षीय मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती शिरोली पोलिसांना मिळताच त्यांनी बुधवारी रात्रभर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोध घेतला, पण ती मिळाली नाही. पण गुरुवारी सकाळी परत पोलीस यंत्रणा मुलीच्या शोधकार्यात पुढे येऊन परिसरातील सर्व CCTV कॅमेरे तपासले, पण कोणताच मार्ग दिसेना. शेवटी पोलिसांनी श्वानास पाचारण करून मुलीच्या घरातील कपड्यांचा वास हुंगण्यास देता श्वानाने योग्य दिशा दाखवून घटनास्थळी नेले. या परिसरातील CCTV कॅमेरे तपासले असता त्यात कमरेपासूनचा भाग कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्या अनुषंगाने योग्य तपास करत काही संशयितांना ताब्यात घेतलं. यात मुलीचा मामा दिनेश कुमार साह याच्याकडे अधिक चौकशी केल्यावर त्याने तिला हरदासकी ओढ्याच्या कडेला निर्जन ठिकाणी नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला असल्याची कबुली दिली. आज दुपारी दिनेश कुमार साह याला KOLHAPUR न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने 28 ऑगस्टपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. Bureau report, SBN Marathi, Pulachi Shiroli सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.